नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं infotech मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या गावाची मतदान यादी जर तुम्हाला काढायची असेल तर 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या गावाची वार्डाची वोटिंग लिस्ट डाउनलोड करू शकता. तर ही मतदार यादी कशी डाउनलोड करायची संपूर्ण माहिती सांगतो, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर गुगलवरती तुम्हाला जायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर voter list असं सर्च करायचं आहे. voter list असं सर्च केल्यानंतर येथे ही पहिली साईट येईल. इलेक्ट्रॉल रोलच्या या पहिल्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर काहीसा असा इंटरफेस ओपन होईल. तर सर्वात पहिल्यांदा येथे स्टेट निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो येथे डिस्ट्रिक्टमध्ये निवडायचा आहे. त्यानंतर असेंब्ली कन्सिस्टन्सी म्हणजे तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे. मतदारसंघ निवडल्यानंतर येथे खाली लँग्वेज निवडायची आहे. मी मराठी सिलेक्ट करतो. त्यानंतर जो काही येथे कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा जसाच तसा भरायचा आहे. त्यानंतर खाली येथे पहा, तुमच्या गावाची जी काही लिस्ट आहे ती येथे तुम्हाला दिसून जाईल. तर येथे सर्च ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या गावाचं नाव सर्च करू शकता. त्यानंतर तुमच्या गावासमोरील फायनल रोलची जी काही लिस्ट आहे त्यावरती येथे डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करू शकता. तर तुम्ही हे पाहू शकता की येथे PDF download झालेले आहे. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.